जमलेले आहात आणि आम्ही सुद्धा आपल्या ज्या भावना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचत आहेत, आपल्या भावना आपण व्यक्त केलेल्या आहेत. आणि या गुन्ह्याचा जो आपण फिर्यादप्रमाणे आपला तपास जो आहे तो सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे, त्याच्यामध्ये आपला तपासामध्ये प्रोग्रेस आहे. आपण आरोपी अटक केलेला आहे. जे आपलं जे गुन्ह्यात साधन वापरलं होतं जे सी बी ते सुद्धा आपण त्यामध्ये ताब्यात काल जप्त केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जसं जसं आपलं चाल त्याच्यामध्ये तर त्यांचा रोल आपण सगळं निष्पन्न करणार आहे, त्यांना किती त्याच्या कल्पना होती काय होती त्याप्रमाणे आपण तपासांती सगळे आपण याच्यामध्ये पुढे पुढे आपण तपास प्रोग्रेस करू तसं आपण त्याच्यात आपण कारवाई करणार आहोत शंभर टक्के. आणि याच्यामध्ये पुराव्यांती जो पण दोषी असेल शंभर टक्के आपण त्याच्यावर कारवाई करणार, त्यावर आपण निश्चिंतता बाळगावी. आणि शंभर टक्के आता ही घटना निश्चितच दुर्दैवी आहे, पण आपल्या जे तालुक्याची आपली ओळख आहे, एक घट्ट वीण आहे सगळ्या जाती धर्माची, सगळ्या जातीपातींची, कुठल्या प्रकारे असं कधी झालेलं नाही आणि मला खात्री आहे की यापुढे होणार सुद्धा नाही. आपण सगळे जबाबदार सगळे नागरिक आहात. आतापर्यंत आपल्या तालुक्याचा इतिहास आहे, कधी या तालुक्यांनी कधी जातीपातीचं कधी घटना इथे घडलेली नाही आहे. त्या भविष्यात सुद्धा ही घडणार नाही अशी आम्हाला खात्री आहे आणि निश्चितच सगळ्यांनी संयम बाळगावा. आणि या जे सगळे आपले अधिकारी आहेत तिथे आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून निश्चितपणे आपण या जी घटना घडली याच्यातनं आपण तोडगा शंभर टक्के काढू आणि सगळ्यांना सहमत होईल असा आपण तोडगा शंभर टक्के याच्यामधनं काढणार आहोत, त्याबद्दल आपण निश्चितता बाळगावी. तरी सगळ्यांना नम्रतेचं आवाहन आहे की आपण इथे जमलात, शांततेच्या मार्गाने जमलात जमलात कुठल्या प्रकारे आपण यापुढे सुद्धा आपण शांतता बाळगायची आहे आणि इथं जाताना सुद्धा अतिशय शांततेच्या मार्गाने आपण जायचं आहे असं मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद. कायदेशीर प्रक्रियेचा एक भाग आहे. फिर्याद असते, त्या फिर्यादीप्रमाणे चाचपणी करून ज्यामध्ये कायद्याच्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे पोलिसांना त्याप्रमाणे आपण कलम दाखल करत असतो. आणि फिर्याद हा प्राथमिक भाग आहे. फिर्याद म्हणजे तपासाची प्राथमिक स्टेज आहे. फिर्यादीनंतर खरा तपास चालू होतो, त्याच्यामध्ये पुरावे तपासले जातात, त्यामध्ये तथ्य आहे काय बघितलं जातं आणि त्याअंती शेवटी आपण न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल करतो. त्यामुळे फिर्याद हे फक्त एक आपण बोलतो की कायद्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठीची एक स्टेज आहे. म्हणजे आपण law to be set in motion म्हणजे कायद्याला आपण त्याची गती आपण देतो, त्याचे एक भाग म्हणून एक फिर्याद म्हणून असते आपली असते. त्यामुळे फिर्याद हे काही हे नाही की फिर्यादीप्रमाणे पुढे जसे पुरावे भेटतील त्याप्रमाणे आपण तपास करून आपण दोषारोपपत्र टाकतो. त्यामुळे जशी फिर्याद आहे त्याप्रमाणे आपण कायदा कलमा लावलेली आहेत आणि या कलमांच्या आधारे कुठल्या कोणी गैरसमज करून घ्यायचा नाही आहे. तपास आपण योग्य रीतीने करू आणि कोणीही याच्यामध्ये कुठल्या प्रकारे आपण काही अफवा पसरतील किंवा काय पसरतील असं कुठल्या प्रकारचं वर्तन आपण करायचं नाही.
पी आय म्हणून किंवा डी एस पी म्हणून आम्हाला स्वतःला आपल्या तालुक्यामध्ये एवढा चांगला सलोखा आहे सामाजिक, तो ठेवणं हे सगळ्यात जास्त प्रिय आम्हाला आहे, एवढं आपल्याला आहे. त्यामुळे आम्हाला पण तीच एक मनामध्ये तळमळ आहे की अशी कुठली भावना कुठेच नसेल. मात्र आपली जी योग्य वैभव भाऊ किंवा आम्ही दादा जे बोलले की दोषी कोण आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करणे, तर आपण आता बाकी विषयांना फाटा न देता आपण म्हटलेल्या सूचनेचा आम्ही तंतोतंत पालन करत आहोत.
कारवाई तातडीने
नक्की सर, अंमलबजावणी होणार आणि मी सगळ्यांना विश्वास देतो की तुम्ही नेहमीप्रमाणे चांगल्या गोष्टी सोबत साथ होते तसंच सोबतही राहाल. तर मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
तहसीलदार साहेब, एक शेवटचा मुद्दा जो राहिला डीवायएसपी साहेब, तो म्हणजे आमच्या समाजाने ज्या वेळेस हा पुतळ्याचं अवमान झालं त्या दिवशी तिथं लेखी स्वरूपात पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडनं लिहून घेतलं होतं का हा पुतळा जसाच तसा सात दिवसाच्या आत उभा केला जाईल असं त्यांनी आम्हाला लेखी दिलंय. आता पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचा बीपी वाढलाय, त्यामुळे ते समोर इथं येत नाही. तर तहसीलदार साहेबांना, सरोदे साहेबांना आणि डीवायएसपी साहेबांना मी विनंती करतोय का येत्या चोवीस तारखेला तिथं आम्ही मोठा सोहळा करणार आहे. त्याच्यापूर्वी पीडब्ल्यूडी खात्याने लवकरात लवकर तो काम पूर्ण करून घ्यावा. चौथऱ्याचा आमच्या राघोजी भांगरेंचा पुतळा जसा होता तसाच तिथं बसवला जाईल याचा आम्हाला तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही अल्टिमेटम पीडब्ल्यूडी.